मंडळी, आज आपण रस्सम वडा ही रेसिपी बघणार आहोत. साऊथ इंडियन स्पेशल ही रेसिपी खायला खूप छान लागते. रस्समचा मसाला कसा करायचा ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच हे जे आपण वडे केलेत ते एकदम हलके कसे व्हावेत, बाहेरून कुरकुरीत आणि आतून तितकेच कापसासारखे सॉफ्ट कसे करायचे याच्या टिप्ससुद्धा शेअर केलेल्या आहेत. एरवी जे रस्सम करतात ना त्यामध्ये तूर डाळीचं वरण वापरतात, पण आपण जी पद्धत बघणार आहोत त्यामध्ये वरण वापरायची गरज नाही, तरीसुद्धा सुंदर असं हे रस्सम होतं. गरम गरम रस्सम आणि त्यात हे असे सॉफ्ट वडे खायला खूप छान लागतात. पोट भरेल पण मन नाही भरणार इतके चविष्ट हे रस्सम वडे होतात. पारंपरिक साऊथ इंडियन ही रेसिपी करायला तेवढीच सोपी आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता प्रथम आपण रस्सम मसाल्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघू. धणे 2 चमचे, जिरे 1 चमचे, मेथी दाणे अर्धा चमचा, मिरे 8 ते 10, तूर डाळ 2 चमचे, उडीद डाळ 1 चमचा, कढीपत्ता आणि लाल काश्मीरी मिरची घेतली. ह्याच्यामुळे रंग तर चांगला येतो आणि ती कमी तिखटही असते. आता कढई गरम केली, त्यामध्ये मी अगदी अर्धा चमचा तेल घातलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे धणे घालते. हे आपल्याला धणे सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे शेकून घ्यायचे. एकदा का सुगंध यायला लागला की त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि 8 ते 10 मिरे घालायचे. ते सुद्धा एक अर्ध्या मिनिटाकरता आपल्याला भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर मेथी दाणे घालायचे, गॅस बंद करायचा आणि एक थोडा वेळ आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं. त्यानंतर हे बाजूला काढून ठेवू. आता आपण तूर डाळ 2 चमचे घेतली. जरा रंग बदलेपर्यंत आपल्याला ही डाळ भाजायची. आता तूर डाळ मसाल्यामध्ये वापरल्यामुळे वेगळी अशी वरणाची गरज आपल्या रसमला लागत नाही. आता ह्यातच मी 1 चमचा उडीद डाळ घातली आहे. तूर डाळ आणि उडीद डाळ रंग बदलेपर्यंत आणि त्याचा थोडा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. आता आपण हे डाळी भाजलेल्या पण बाजूला काढून घेऊ. आता त्याच कढईत आपण मिरच्या भाजून घ्यायच्यात. इथं मी काश्मीरी वाळलेल्या लाल मिरच्या वापरल्यात. ह्याचा रंग खूप छान असतो, त्यामुळे मसाल्याला आणि तसेच रसमला रंग खूप छान येतो. आता त्याच्याबरोबरच मी कढीपत्त्याचे एक 8-10 पानं भाजून घेतलेली आहेत. मिरचीला जरा डाग पडेपर्यंत आपल्याला हे भाजायचं. आता ह्याच्यामध्येच आपल्याला एक अर्धा चमचा हिंगसुद्धा घालायचा आहे. आता हे जे भाजलेले मिश्रण आहे मसाला, तो गार झाला की मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचा.
हे बघा, असा बारीक आपल्याला हा मसाला करायचा आहे. झाला रस्सम मसाला, आहे की नाही सोपा? आता रस्सम करायला घेऊ. त्यासाठी मी एक टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. तशीच एक कढीपत्त्याची 4-5 पानं घेतली. आता तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातली. साधारण 2 चमचे तेल घेतलं, ते गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हळद आणि हिंग घातलं. आता ही जी कढीपत्त्याची 5-6 पानं घेतलेली ती आपण मोडून घालूया, म्हणजे त्याचा सुगंध छान लागेल. त्याच्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. आता हा टोमॅटो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो लवकर शिजावा म्हणून त्यामध्ये मी मीठ घालते. चवीप्रमाणे मीठ यामध्ये मी घालते आणि मिश्रण चांगलं परतून घेते. हे बघा, आता आपला टोमॅटो चांगला शिजलेला आहे. आता आपण यामध्ये चिंचेचा कोळ साधारण 2 मोठे चमचे घातलेला आहे. आता रस्सम जे असतं ना ते आंबट असतं, त्यामुळे चिंचेचा कोळ मोठे 2 चमचे इथं आपल्याला लागणार आहेत. आता टोमॅटो शिजलेला आहे, छान कोळ पण परतून घेतलाय. आता यामध्ये आपण पाणी घालूया. इथं मी साधारण 4 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता रस्सम जरा पातळच असतं, त्यामध्ये शक्यतो तुरीच्या डाळीचं वरण घालतात, पण आपण जो मसाला केला आहे त्यामध्ये तुरीची डाळ वापरलेली आहे, त्यामुळे वेगळा असा वरणाचा वापर करावा लागत नाही. आता यामध्ये मी थोडासा गूळ घातलाय. तुम्हाला जर रस्सम आंबटच हवं असेल तर गूळ नाही घातला तरी चालेल. छान उकळी फुटल्यानंतर ह्याच्यामध्ये 2 ते 2.5 चमचे तयार केलेला आपण रस्सम मसाला घालायचा. असा ताजा ताजा मसाला करून रस्सम केलं ना की रस्समला चव खूप छान येते. आता आपण जो मसाला केलाय त्यातला एक अर्धा मसाला मला इथं लागलेला आहे. असंच सांबार मसाल्याची रेसिपीसुद्धा आम्ही आमच्या चॅनलवर शेअर केली आहे आणि उडपी स्टाईल सांबारची रेसिपी पण केलेली आहे. ते जर व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. आता हा रस्सम मस्त 5 ते 6 मिनिटाकरता चांगला उकळून घ्यायचा, म्हणजे मसाल्याची चव चांगली उतरते. ती खोकला झाला असेल ना तर हा असा गरम गरम रस्सम वाटीभर प्या, आराम पडेल बरं का. आणि बघा, वरण न वापरता सुद्धा छान असं एक संध आपला हा रस्सम झालेला आहे. रस्सम काय फार दाटसर नसतो, हा इतपत पातळ रस्सम आपला झाला पाहिजे. आता आपला रस्सम मसाला करून झाला, गरम गरम रस्सम करून झालं. आता वडे करायला घेऊयात.
आता इथं मी वड्यासाठी एक वाटी उडीद डाळ वापरलेली आहे. ही उडीद डाळ मी एक 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चांगली चोळून चोळून उडीद डाळ पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर यामध्ये मी भरपूर पाणी घालून एक 3 ते 4 तासासाठी भिजवत ठेवलेली आहे. एक 3 ते 4 तास डाळ भिजवली तर पुरेशी होती. जर जास्त वेळ डाळ भिजवली तर वडे करताना ते तेल जास्त पितं. हे बघा, 3-3.5 तासामध्ये डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता त्यातलं पाणी उपसून घेतलेलं आहे आणि ही डाळ मी मिक्सरमध्ये घालते आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपण याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आता ही पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि ह्यामध्ये चवीनुसार मीठ, एक अर्धा चमचा जिरे घातलेत, म्हणजे ते खाताना दाताखाली आले की चांगले लागतात, आणि मस्त हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता हे मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचंय. अगदी एक 5 मिनिटं हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं. जेवढं तुम्ही मिश्रण फेटाल ना तेवढे आपले वडे एकदम हलके होतात. आता हे मिश्रण हलकं झाले की नाही ते कसं चेक करायचं? मी एका वाटीमध्ये अगदी नॉर्मल असं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं हे मिश्रण टाकते. हे बघा, हे मिश्रण वरती तरंगते, याचा अर्थ आपलं पीठ हलकं झालंय. आता वडे तळायला घेऊयात. एकदा तेल कडकडीत तापवायचं, मग मात्र गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि वडे तळायला घ्यायचे. मी दाखवते त्या पद्धतीनं छोटे छोटे वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. असे मीडियम फ्लेमवर ठेवून वडे तळल्यानं आतपर्यंत पूर्ण शिजले जातात आणि बाहेरून ते छान क्रिस्पी होतात. आणि वड्याचं मिश्रण चांगलं फेटून घेतलंय त्यामुळे वडे हलके सुद्धा झालेले आहेत. छान गोल्डन ब्राऊन रंग आला की आपल्याला हे वडे काढून घ्यायचेत. इथं बघा, इथं आपले वडे तळून झालेले आहेत. मस्त असा त्याला छान रंग आलाय आणि छान क्रिस्पी असे हे वडे झालेले आहेत. आता काय, रस्सम तयार झालेला आहे. मस्त गरम गरम रस्सम आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि मग त्यामध्ये तळलेले गरम गरम वडे सोडायचे. हे अशा पद्धतीनं 1-2 मिनिटं हे वडे असेच रेस्ट करून द्यायचे आणि मग खायला तयार आहे रस्सम वडा. चवीला मस्त असं हे रस्सम झाले, खूप मस्त सुगंध असा येतोय आणि तेवढेच हलके असे हे वडे झालेले आहेत. मस्त रस्सम त्या वड्यांनी पिलेला आहे आणि असे गरम गरम रस्सम वडा खायला खूप छान लागतो. पोट भरतं पण मन भरत नाही इतके चविष्ट असे हे रस्सम वडे होतात.
मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आवडली ना? आवडली असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.